नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काय रेसिपी नाही आहे किंवा रुटीन नाही आहे किंवा काही नाही आहे. आजचा व्हिडिओ आहे एकदम मस्त असा, तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आज बनवत आहे मी घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू असणारी डी आय वाय. आणि आता बऱ्याचशा ब्लॉगमध्ये त्यांच्या मी बघितलेलं आहे. सो म्हटलं विकत असं ऑनलाईन त्याची प्राईस तर खूपच आहे, तर म्हणलं की आपल्याला घरच्या घरी येत आहे तर म्हणून बनवायचं. आणि कसं बनवले अगदी साध्या सिंपल पद्धतीनं तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल आणि तुम्ही सुद्धा घरी हे असं बनवू शकता. तर चला बनवूया आपण आपला आजचा मस्तपैकी डी आय वाय. तर अशा दोन पंत्या घेतल्यात मी. ह्या पंत्या माझ्या दररोज वापरून वापरून काळ्या झाल्या होत्या. सो मी त्या मीठ, सोडा, लिंबू, एक्स वाय झेड सगळं टाकून पाणी गरम करून त्या पंत्या मी स्वच्छ अशा क्लीन केल्यात, रात्रभर सुकू दिलेत. पहिले तर मी ह्याच्यावरती व्हाईट पेंट करणार आहे, जे की आपलं काळी ही झालेली आहे ती निघून जाईल. आणि मी काय असं पूर्ण कलर करणार नाही, कारण माझ्याकडे कलर वगैरे थोडेसेच होते. सो मी कलर येलो आणि रेड आणि व्हाईट असं कलर घेतले, काही बीड्स घेतले, चेन घेतले, ब्रश घेतला आहे आणि हे मोल्डेड क्ले असतो तो सुद्धा आपल्याला लागणार आहे, फी फेविकॉल लागणार आहे. ह्या सर्व वस्तू मी घेतलेल्या आहेत. आणि जे मोल्डेड क्ले असतो त्याच्यामध्ये दोन पार्ट असे असतात, त्याच्यातला थोडासा थोडासा मी पार्ट काढून घेतलेला आहे आणि ते सगळं छान असं मिक्स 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 केलेलं आहे. जोपर्यंत मिक्स करायचे जो तोपर्यंत त्या मिक्स करतोय त्या डो बनतो एक छान, त्याचा व्हाईट असा कलर येतो तोपर्यंत बनवा मिक्स करायचा आहे आपल्याला. ते मिक्स याच्यासाठी की जेणेकरून ते परफेक्ट बनतं आणि व्यवस्थित आपल्या जे D Y D I Y बनवणार आहे त्याला ते व्यवस्थित बसतं असं म्हणून. तर छान असा गोळा मळून घेतला आहे आणि मी आता सांगूनच टाकते मी काय बनवत आहे. तर आता सध्या ट्रेंड चालू आहे की कासव आहे ते, जे की हळदी कुंकाचे कासव बऱ्याच जणींच्या ब्लॉगमध्ये मी बघितलेलं आहे, त्यांनी ऑनलाईन मागवलेले आहेत आणि मी सुद्धा ऑनलाईन प्राईस चेक केलेले आहे. जवळजवळ ते साडेतीनशे ते चारशेपर्यंत आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटी साईज आहे. सो म्हटलं की आपण घरी बनवूया, तो तेच मी आज घरी बनवत आहे. चला तर मग आपल्या डी आय वायला सुरुवात झालेली आहे. तर मी ह्या पंत्या होत्या तर बरोबर ह्याला पाच दिवे लावतात तसे कान होते, कानच म्हणतात आमच्या इकडे, सॉरी. ते मी थोडंसं एका कानाला जसं की कासवाचं थोडंसं असं तोंड जरा थोडंसं लांबडं असतं ना, तर ते मी लावून घेतलेलं आहे आपलं ते मिक्स मिक्स केलेलं. आणि ते रात्रभर छान सुकू दिलं आहे, सुकू द्यायला पाहिजे प्रॉपर, ते व्यवस्थित बसतं. आणि त्याला करत आहे आम्ही आता व्हाईट कलर, जेणेकरून व्हाईट कलर याच्यासाठी की वरचा जो दुसरा कलर आपण लावणार आहे रेड आणि येलो, ते व्यवस्थित बसतो म्हणून पहिलं आपल्याला व्हाईट पेंट लावून घ्यायचा आहे. तर मी छान असं व्हाईट पेंट करून घेते.
तर आपल्या दोन्ही कासवांना व्हाईट पेंट देऊन झालेलं आहे आणि पूर्ण रात्रभर सुकलेले आहेत. हे दुसऱ्या दिवशी मी कलर करायला घेतले होते. कलर प्रॉपर सुकला ना तरच दुसरा कलर द्यायचा, नाही तर ते सगळं मिक्स होतं, मग फिनिशिंग व्यवस्थित येत नाही आणि काहीतरी वेगळंच होऊन बसतं. असो माझे छान असे सुकले होते ते कासव आणि आता मी देत आहे येलो कलर. आणि जे की आपण हळदी कुंकू ठेवायसाठी तुम्ही टोपण वगैरे वरती चिटकवू शकता, पण मला असं नव्हतं टोपण वगैरे पाहिजे, मला प्रॉपर पद्धतीनं जसं मी ज्या बायकांचं बघितलेलं आहे सेम तसंच पाहिजे होतं. म्हणून जे मोल्डेड क्लेचं आपण मागाशी मिक्स मिक्स केलेलं होतं ते त्या गोल सर्कल दिसते त्याच्या साईजनुसारच मी ते गोल गोल लावून घेतलं होतं. आणि ते व्हिडिओ माझ्याकडून बहुतेक शूट नसेल झाला, ते क्लिप काय मला आता सापडत नाही आहे, कुठं हरवली काही माहीत नाही. सो ते तुम्हाला पुढे जाऊन दिसलेच मी कसं केलेलं आहे. तर आता देत आहे मी येलो कलर आणि दुसऱ्याला द्यायचा आहे आपल्याला रेड कलर. आणि काही डेकोरेशनसाठी बॉल चेन घेतलेत आहे, एक ग्रीन कलरची घेतलेली आहे, एक गोल्डन कलरची ग्रीन घेतली बॉल चेन घेतलेली आहे आणि व्हाईट कलरचे मोती टाईप असं स्टोन होते ते पण घेतलेले आहेत मी. आणि खूप सुंदर दिसतात दिवे आपले सॉरी कासव आपले खूप छान बनून तयार होतात. अगदी विकत ज्या बायकांचं मी बघितलं होतं ना सेम तसेच झालेले आहेत. सो आपले झालेले आहेत, हे बघा असे दिसतात. आणि वॉर्निश केल्यानंतर अजून शाईन येते, पण माझ्याकडे काही वॉर्निश वगैरे नाही आहे. सो जशा जसं आहे तसं मी आता करणार आहे, पण वॉर्निश दिल्यानंतर ना खूप भारी येतो. तर आता घ्यायचं आहे फायनल लुक डेकोरेशन करायला आपल्याला. तर डेकोरेशन तुम्हाला मागे सांगितलं मी चेन वगैरे काय काय घेतलं, दोन तीनच वस्तू लागतात, जास्तीचं काही नाही. आणि मी फेविकॉलनं चिटकवत आहे डेकोरेशनचं वरचं साहित्य आहे ते. आणि फायनली आपले हळदी कुंकू कासव रेडी झाले आहेत. तर मी बनवलेले हळदी कुंकवाचे कासव तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही पण सेम टू सेम हे कासव नक्कीच घरी बनवा, अगदी साधे आणि सोपे आहेत.